रायगड जिल्ह्यातील माणगावमध्ये रिव्हर टच काली कसदार जमीन विकणे आहे आणि ती पण फक्त साडेपंधरा लाख प्रति एकर दरात. नमस्कार मित्रांनो, विलेज प्रॉपर्टीच्या नवीन एका एपिसोडमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या जागेचे ठिकाण तालुका माणगाव, जिल्हा रायगड हे आहे आणि माणगाव शहरापासून मोजून फक्त पाच किलोमीटर अंतरावर हा अकरा एकर एकतीस गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे. मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता, संपूर्ण सपाट काळ्या कसदार मातीची ही जागा आहे. तसेच झेडपीच्या खडीकरण झालेल्या रस्त्याला लागून ही जागा आहे आणि या जागेच्या बाजूला इलेक्ट्रिसिटीचे पोल देखील आहेत. पाण्यासाठी बारमाही वाहणारी नदी या जागेला लागून आहे. मित्रांनो, या ठिकाणी पाण्याची चांगली उपलब्धता असल्यामुळे या जागेमध्ये कलिंगड लागवड तसेच विविध प्रकारची भाजीपाला लागवड केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही नदी किनारी शेतीसाठी एखादी जागा शोधताय तर तुमच्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. या जागेमध्ये तुम्ही फल लागवड, goat farming, poultry farming, dairy farming, fish farming किंवा ऑर्गॅनिक शेती करू शकता. तसेच तुमचा कोणताही ॲग्रिकल्चर प्रोजेक्ट करू शकता किंवा प्लॉटिंग प्रोजेक्ट, बंगलो प्रोजेक्ट तसेच इन्व्हेस्टमेंट करायची आहे तरी देखील ही जागा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. वर्ग एक प्रकारची सातबारावर एका व्यक्तीचे नाव, क्लिअर टायटल ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, या जागेपासून N H seven fifty three Pune Mangaon Dighi highway एक किलोमीटर तसेच N H sixty six Mumbai Goa highway फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. या जागेपासून जवळील मार्केटचा विचार केला तर मोरबा मार्केट या जागेपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. तसेच मोठे मार्केट माणगाव पाच किलोमीटर अंतरावर आहे. पुणे एकशे पाच किलोमीटर, पनवेल एकशे चार तर मुंबई एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि माणगाव रेल्वे स्टेशन फक्त सहा किलोमीटर. तसेच जवळील समुद्रकिनारा श्रीवर्धन, हरिहरेश्वर, अरावी बीच, दिवेआगर, दिघी पोर्ट फक्त एका तासाच्या अंतरावर उपलब्ध आहेत. या जागेची जागेच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती आहे साडेपंधरा लाख प्रति एकर, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. मित्रांनो, तुम्हाला ही आमची क्लिअर टायटल नदी टच काली कसदार अकरा एकर एकतीस गुंठ्याची जमीन आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच आमच्या विलेज प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत.